विकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सन्माननीय श्री शशिकांत शिंदे यांचा आम्ही उमेदवारी अर्ज भरला. मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघाची उज्ज्वल परंपरा ही कायम राहील. या मतदारसंघामध्ये कधीही जातीवादी विचारांना थारा दिला गेला नाही. विधानसभेमध्ये जरी काही मागे पुढे झालं तरी लोकसभेला आपण पाहिलं की पक्ष सोडून गेलेल्यांनी पुन्हा उमेदवारी केली असताना त्यांचा जनतेने पराभव केला. ती उज्ज्वल परंपरा, या पुरोगामी विचारांची परंपरा, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची परंपरा, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची कर्मभूमी असलेल्या या सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा ती परंपरा कायम राहील आणि महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील. हे आजच्या मिरवणुकीतून आपल्याला कल्पना आली असेलच. पण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आपण पाहतोय ते ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे, मतदारांनी हातात घेतलेली आहे. लोकशाहीचं संरक्षण करण्याकरता ही निवडणूक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं संविधान, त्या संविधानातून दिलेला समतेचा अधिकार कायम ठेवण्याकरता ही निवडणूक होते. म्हणून ही देशाच्या इतिहासामध्ये एक मैलाचा दगड ठरणारी ही निवडणूक आहे. आणि साताऱ्यातून अपेक्षेप्रमाणे शाहू फुले आंबेडकरांचा विचार कायम ठेवला जाईल आणि त्याकरता तिन्ही मुख्य घटक दल, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या यांचा पक्ष आणि अनेक छोटे पक्ष, अनेक जनसंघटना या आमच्या सोबत यामध्ये आहेत. आणि ही निवडणूक एका दृष्टीनं जन आंदोलन झालेली आहे, महाराष्ट्रात झालेली आहे आणि त्यामुळं अनपेक्षित निकाल लागतील.
याची मला खात्री आहे. राजस्थानमध्ये आम्ही जिंकलेलो नाही आहे, पण आम्ही कर्नाटकमध्ये आम्ही काही आश्वासनं दिली होती, पाच गॅरंटी दिल्या होत्या, लोकांनी आम्हाला निवडून दिलं, तिथल्या भ्रष्टाचारी सरकारला पराभूत केलं आणि त्या पाचही गॅरंटी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं अंमलात आणलेल्या आहेत. आणि म्हणून मला खात्री आहे की काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जी काही अभिवचनं दिलेली आहेत, पाच घटकांच्या करता जी आश्वासन दिलेली आहेत आणि ही अंमलात येणारी आहेत. उगीच आपली बोगस मोदींसारखी आम्ही दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी देतो, पंधरा लाख रुपये देतो, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो, अशी बोगस आश्वासनं नाहीत. आणि त्यामुळे कर्नाटकचं उदाहरण आपल्यासमोर आहे. कर्नाटकमध्ये आम्ही दिलेली सर्वच्या सर्व आश्वासनं आम्ही पूर्ण केलेली आहेत. तिथं आमचं सरकार आलं नाही, तिथं आमच्याकडून आश्वासनं पूर्ण करण्याची अपेक्षा करणं योग्य नाही. मला याबद्दल काही माहिती नाही आहे, परंतु शेवटी असं असतं की इच्छुक अनेक असतात, तिकीट एकालाच मिळतं. सुरुवातीला नाराजी होते, पण ती नाराजी झटकून लोक कामाला लागतात. आबा बागुल यांचं माझ्याशी, मी त्यांच्याशी बोललो होतो काही दिवसापूर्वी, त्यांना संघटनेचं काही पदाची अपेक्षा आहे. ते तिकीट मिळालं नाही म्हणून काही नाराजी असं नाही आहे. अर्थात प्रत्येकाला वाटतं की आपल्याला तिकीट मिळावं, पण एकदा मिळालं नाही, एकदा श्रेष्ठींनी निर्णय घेतला की मग लोक कामाला लागतात. मला खात्री आहे ते काही वेगळा विचार करणार नाहीत. मला जे आठवतंय की मुंबई ए पी एम सीची मुदत संपली होती डिसेंबर तेरामध्ये, त्याची मी एक वर्ष मुदतवाढ दिली होती आणि देवेंद्र फडणवीस आल्यानंतर त्यांनी तिथं प्रशासक बसवले सौनिक म्हणून डिसेंबर दोन हजार चौदाला. एवढं मला माहिती आहे, बाकी मला काही त्यात माहिती नाही आहे, माहिती घेईन. पण उद्या दुपारी एक वाजता शशिकांतजी शिंदे हे प्रेस घेऊन आपल्याला सर्व प्रश्नाची उत्तरं देणार आहेत.